तुमच्या घरातली किंवा ओळखीची जवळची व्यक्ती तुम्हाला मॅनिप्युलेट करते, ब्लेम करते, तुम्ही कसे चुकीचे किंवा बिनकामाचे आहात असं सतत सांगते, तर तुम्ही माझा हा व्हिडिओ एकदा बघाच. ती व्यक्ती जर Narcissist असेल तर तुम्हाला मी आत्ता जे सांगणार आहे त्याची गरज पडणार आहे. नार्सिसिझमच्या पहिल्या भागात आपण बघितलं की Narcissist व्यक्तीची लक्षणं काय आहेत, तिच्या कोणत्या वागण्यामुळे आपण सहज तिच्या जाळ्यात अडकतो. या व्हिडिओमध्ये आपण बघूयात या Narcissist व्यक्ती तुमच्या आयुष्यात घरात असतील तर आपण स्वतःला कसं वाचवायचं. येस, Narcissist व्यक्तीपासून आपल्याला स्वतःला वाचवावंच लागतं. Narcissist व्यक्तीच्या आपण जाळ्यात अडकतो तेव्हा हळूहळू आपल्याला कळायला लागतं की ही व्यक्ती आपल्याशी वाईट वागतेय, चुकीची ट्रीटमेंट आपल्याला देतेय, पण तरी सुद्धा आपल्याला त्यांच्यापासून दूर जाणं अवघड वाटतं. कारण जेव्हा जेव्हा आपण त्यांच्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न करतो तेव्हा दोन गोष्टी होतात. एक म्हणजे ती व्यक्ती पूर्वी आपल्याशी जे जे चांगलं वागलेली असते ते सगळं आपल्याला आठवायला लागतं आणि आपल्या मनात सेल्फ डाऊट सुरू होतो. किंवा जसं त्या Narcissist व्यक्तीला समजतं की तुम्ही त्यांच्यापासून दूर जाण्याचा विचार करताय, तसं ती पुन्हा तुमच्यावर लव्ह बॉम्बिंग म्हणजेच प्रेमाचा अतिवर्षाव किंवा पुढे गिल्ट ट्रिप म्हणजेच मी एवढं केलं आणि तू काहीच नाही अशी उलटी आग आपल्यावरच ओकते. या सगळ्या प्रकारात तुम्ही मुळातच यामुळे अडकलेला असता, कारण तुम्ही इमोशनली वीक आहात हे त्या Narcissist व्यक्तीने हेरलेलं असतं. आणि त्यांनी काय बोलल्यानंतर तुमचा रिस्पॉन्स काय असेल, तुम्ही कसं वागू शकाल याचा त्यांचा बरोबर अभ्यास असतो. म्हणूनच मी जे सांगते ते वापरून बघा आणि Narcissist व्यक्तीकडून स्वतःची सुटका करून घ्या. एक, स्वतःचं मानसिक कवच म्हणजेच Mental Shield तयार करा. Narcissist व्यक्तीने तुमच्या वागण्याचा, भावनांचा, तुमच्या सहनशक्तीचा अभ्यास केलेला असतो आणि आतापर्यंत तुम्ही सुद्धा त्याच पॅटर्ननुसार त्यांच्यासोबत वागलेले आहात. म्हणून आता त्या व्यक्तीचे फासे आपल्याला उलटे पाडायचे आहेत. ती तुम्हाला उकसवण्याचा प्रयत्न करेल, पण त्यावर तुम्हाला रिॲक्ट करायचं नाहीये, कारण तुमच्या रिॲक्शन मधूनच तिला तुमच्या भावनांचा आणि पुढच्या वागण्याचा अंदाज लावता येतो. म्हणूनच त्यांच्या शब्दांना व्यक्तिगत घेऊ नका. स्वतःला मनात म्हणा, हा त्यांचा पॅटर्न आहे, माझी चूक नाही. 2, सीमारेषा, बाउंड्रीज सतत reinforce करा. बाउंड्रीजवर मी बऱ्याचदा बोललेले आहे, पण पुन्हा पुन्हा सांगावं लागतं, कारण बाउंड्री आखणं एक वेळ सोपं आहे, पण सीमा म्हणजे बाउंड्री आखल्यानंतर त्या ढगळ होऊ द्यायच्या नाहीयेत. मी याबद्दल चर्चा करणार नाही किंवा ही गोष्ट मला मान्य नाही, हे वाक्य पुन्हा पुन्हा शांतपणे वापरायला शिका. जितकं तुम्ही स्थिर राहाल तितकंच त्या Narcissist व्यक्तीचं आपल्यावरचं नियंत्रण कमी होईल. आणि आधीच मी सांगितलंय की त्यांना कंट्रोल मिळाला नाही तर त्यांची पॉवर कमी होते. 3, Grey Rock तंत्र. त्यांच्यासमोर शक्यतो भावनिक प्रतिक्रिया देऊ नका.
त्यांना उत्साह, राग, दुःख काहीच फीड करू नका. उत्तर द्या, पण थोडक्यात, सपाट आवाजात, म्हणजे मला काहीही फरक पडत नाही अशा अनइंटरेस्टेड पद्धतीने. Narcissist लोक मुद्दाम एक एक लेवल वाढवत तुम्हाला प्रोवोक करत असतात. अशा वेळी तुम्हालाही हे लक्षात ठेवायचंय की जितकी ती व्यक्ती जास्त रिॲक्ट करेल त्यापेक्षा कित्येक पटींनी शांततेने तुम्हाला उत्तर द्यायचंय. त्यासाठी पॉज घ्या, श्वास घ्या आणि शांत स्वरात उत्तर द्या. शक्य असेल तर नुसतं शांत राहा, हेच तुमचं शस्त्र ठरणार आहे. 5, त्यांच्याकडून मिळणाऱ्या व्हॅलिडेशनवर अवलंबून राहू नका. Narcissist व्यक्ती ही फक्त स्वतःवर प्रेम करते, त्यामुळे ती जे तुम्हाला बोलते, चांगलं किंवा वाईट, ते फक्त तिच्या स्वतःच्या फायद्यासाठी असतं, हे नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे इंग्लिशमध्ये एक कॉन्सेप्ट आहे, ब्रेड क्रम्स, म्हणजेच ब्रेडचे अगदी बारीक बारीक तुकडे. खरं तर या ब्रेड क्रम्स एवढंच ती व्यक्ती तुमच्याशी एक किंवा दोन वेळा चांगलं वागलेली किंवा बोललेली असते आणि तुम्ही मात्र तिच्यासाठी सर्व काही चांगलं करता. तिला चांगलं वाटावं, तिने आपल्याशी चांगलं बोलावं, थोडंसं कौतुक करावं म्हणून. मात्र ती Narcissist व्यक्ती त्या उलट सतत तुमचा आत्मविश्वास तोडण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे त्यांच्या व्हॅलिडेशनवर आणि ती व्यक्ती तुमच्याबद्दल काय विचार करते यावर स्वतःची किंमत ठरवू नका. त्याऐवजी तुम्ही जर्नलिंग, मेडिटेशन, अफर्मेशन्स वापरू शकता. माझं मूल्य दुसऱ्याच्या अप्रुव्हलवर नाही हे मनात ठेवा. 6, Strategic distance. हे जर शक्य असेल ना तर प्लीज करा. काही नाती पूर्णपणे तोडता येत नाही, मी समजू शकते, पण तुमच्या मेंटल हेल्थपेक्षा मोठं काहीच नाही. शक्य असेल तर स्वतः ठरवून हळूहळू कंट्रोल डिस्टन्स ठेवा. कामापुरतंच बोला, वैयक्तिक किंवा स्वतःबद्दल जास्तीची माहिती देऊ नका. लक्षात घ्या, प्रत्येक गोष्ट शेअर करणं म्हणजे त्यांना तुमच्यावर चालवायला तुम्ही स्वतःहून शस्त्र देता आहात. 7, डॉक्युमेंटेशन वापरा. स्पेशली कामाच्या ठिकाणी जर बॉस किंवा कलीग हा Narcissist असेल तर त्यांचे मेसेजेस, ईमेल्स हे जपून ठेवा. हे प्रूफ तुमचं संरक्षण करतो आणि पुढे काही गंभीर होत असेल तर उपयोगी पडतं. आणि जाता जाता हेच सांगेन, Narcissist व्यक्तीला काही मर्यादा नाहीयेत. तुमच्याशिवाय तिचं काहीही अडणार नाहीये आणि तुम्ही तिच्या आयुष्यातून गेलात म्हणून तिला वाईटही वाटणार नाहीये. उलट आपला या व्यक्तीवर कंट्रोल उरला नाहीये याबद्दल तिचा इगो मात्र नक्की हर्ट होणार. हे कटू असलं तरी सत्य आहे. म्हणूनच तुम्हालाही तिला बळी पडणं कुठेतरी थांबवावं लागणार आहे. मला माहिती आहे पटकन करणं सोपं नाहीये, म्हणूनच या 7 गोष्टी तुमच्याशी शेअर केल्या. मला खात्री आहे याच्या मदतीने तुम्ही स्वतःला यातून नक्की बाहेर काढाल. भेटूच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जर केलं नसेल तर चिन्मयी राजला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जवळच्यांसोबत शेअर करा. मी चिन्मयी तुमचा निरोप घेते. काळजी घ्या. धन्यवाद.